आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. उमरगा तालुक्यातील दाळिंब येथे निळ्या झेंड्यासाठी भीम सैनिकांनी अंगावर ओतून घेतले डिझेल. गावात छावणीचे स्वरूप, शांततापूर्ण तणावाचे वातावरण. उमरगा तालुक्यातील दाळिंब गावात निर्माण झालेल्या नव्या उड्डाण पुलावर गावातील स्थानिक भीम अनुयायांनी निळा झेंडा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचे फलक लावले होते. दरम्यान आठवडाभरातच हा निळा झेंडा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचे फलक काढण्यात आल्याने आक्रमक भीम सैनिकांनी स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून घेतले. यावेळी गावात जणू छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते. उमरगा शहरापासून अगदी 15 मिनिटाच्या अंतरावर असलेल्या डाळिंब गावात दिनांक 10 ऑक्टोबर रोजी तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. हे समजताच वंचित बहुजन आघाडीचे नेते रामभाऊ गायकवाड, दीपक झाकडे, रोहिदास वाघमारे तसेच बनसोडे सर आणि RPIचे ज्येष्ठ नेते हरीश डावरे आदी तत्परतेने गावात दाखल झाले. यावेळी भीमनगर भागातील व परिसरातील भीम अनुयायी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले होते, घोषणाबाजी करत होते आणि अधिकार नसताना ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा फलक काढला, निळा झेंडा उतरवला, त्यांनी त्याच जागेवर आणून लावावा अशी मागणी स्थानिक भीमसैनिकांनी लावून धरली होती. तणाव अधिक वाढत होता तेव्हा वंचित बहुजन आघाडीचे रामभाऊ गायकवाड यांनी सर्वांना विश्वासात घेत एकत्र केले आणि सर्वांची समजूत काढत या चौकाला किंवा उड्डाणपुलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देऊ, पण कायदेशीर आणि सर्वांसमक्ष व सर्वांच्या साक्षीने अशी ग्वाही दिली. दरम्यान स्थानिक भीम अनुयायांशी विश्वविनायक न्यूजने संवाद साधला. यावेळी सर्वांनी पोलिसांवर आरोप करताना दिसून आले. यावेळी डाळिंब नगरीत पोलिसांचा मोठा फौजफाटा ठिकठिकाणी दिसून येत होता. परिसरात तणावसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. शेकडो भीमसैनिक, महिला, पुरुष, नागरिक या चौकात रस्त्यावर ब्रिजखाली जमायला सुरुवात झाली होती. काही भीमसैनिक आक्रमक झाल्याचे अनुभवास येत होते. या आक्रमक जमावाला शांत करण्यासाठी वंचितचे रामभाऊ गायकवाड, दीपक झाकडे आणि RPIचे हरीश डावरे व तसेच पोलिसांकडून प्रयत्न होत होता. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
झेंडा लावल्यावर काय सुद्धा नव्हतं. मग सकाळ उठून मुरुमचे, उमरग्याचे लेकरं, हापचे लेकरं बाबासाहेबाचं नामंतर लावले, तरी सुद्धा काय नव्हतं. हलग्या लावले, बांब लावले, नाचले, तरी सुद्धा काय नव्हतं. रातातून हे उमगलं.
झेंडा कुठं लावला होता?
तिथं चौकावर लावलेले होते, ब्रिज पाशी. ब्रिज पाशी मुलं गेले, झेंडा लावले, त्यावेळेस काही नव्हतं. मग नंतर झेंडा लावल्यानंतर अहिल्याबाई होळकर चौक म्हणून असं त्यांनी बॅनर लावले खाली. मग आपले पोरं गेले, नंतर तिथं जाऊन आपलं संविधान बोर्ड लावले. नंतर 2 दिवसातच पोलिसाचा इथं दबाव पडला सर. त्यांनी मग लगेच आमच्यावर अटॅक केले, पोरवाला सकाळी मारत घेऊन गेले.
पोलिसांनी मारहाण केली का?
हा, झेंडा काढून स्वतः त्यांनी घेऊन गेले झेंडा.
झेंडा कोणी काढला?
पोलिसांनी काढले.
किती पोलीस आले होते?
भरपूर पोलीस होते, 2-3 गाड्या तिथं थांबलेल्या होत्या सर.
आम्ही सर्व भीमनगरमधील सर्व आमच्या भीमसैनिकांनी ठरवलं की दाळिंबीतील जो उड्डाणपूल ब्रिज आहे त्या ब्रिजवर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हे नाव द्यायचं, म्हणून आम्ही सर्व भीमसैनिकांनी तिथे निळा झेंडा आम्ही तिथे रोवला आणि ठरवलं की एक मोठं बॅनर आपण द्यायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या नावाचा. 4-8 दिवसांनी आम्ही झेंडा लावलेला होता तो. इतर काही लोकांना समजलं की आम्ही तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक करणार आहोत, म्हणून तात्काळ त्याने त्यांची रातोरात बैठक मिटिंग घेऊन तिने त्यांचा राजमाता अहिल्यादेवी यांचा बॅनर त्यांनी छापून तिथे तो लावण्यात आला. मग आम्ही काय केलं, आम्ही त्याला काहीच विरोध केला नाही, आम्ही त्यांना काय बोललो नाही. मग दुसऱ्या दिवशी आम्ही काय केलं, आमचं बॅनर छापण्यात आलेलं होतं, आम्ही तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या नावाचा बॅनर घेऊन आम्ही आमच्या झेंड्याखाली तो बॅनर लावण्यात आला. मग बॅनर लावत्या वेळेस सुद्धा या जे बाहेरचे लोक आहेत इतर समाजाचे, त्यांनी आमच्याच गावातील सुरेश अप्पा वाले आहेत त्यांना घेऊन आले आणि म्हणले की इथं बॅनर लावू नका. आम्ही म्हणलं आम्ही तुमच्या बॅनरला विरोध केला नाही, तुम्ही आमच्या बॅनरला विरोध करायचा नाही, आपलं कुठलं वैर नाही. परंतु त्याने काय ऐकायला तयार नाहीत. त्याने सर्व खासदारपर्यंत आमदारपर्यंत फोन लावून त्याने सर्व आमच्या फिल्डिंग लावून आमचा हा झेंडा आणि हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा चौक जो फलक लावलेला आहे तो काढायचा कसा याची सर्व रातोरात मिटिंग घेऊन प्लॅनिंग घेऊन दुसऱ्या दिवशी पोलीस प्रशासनाला बोलून घेऊन हा जो लावण्यात आलेला जो बोर्ड आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक तो काढा आणि झेंडा काढा याच्यासाठी आमच्यावर दबाव टाकण्यात आला. परंतु आम्ही भीमसैनिकांनी ठरवलं की बाबासाहेबांच्या नावासाठी जे विद्यापीठाला नाव देण्यात आलं त्याच्यासाठी आपल्या भीमसैनिकांनी जीव दिलेला आहे. मग हा तर हा छोटासा चौक आहे, आपण मेलं तरी बेहतर जेलमध्ये जाऊ, आपल्यावर केस होऊ द्या, काहीच फरक पडत नाही, आपण मागे हटायचं नाही. म्हणून आम्ही ठरवलं की तो आम्ही काढणार नाही. परंतु पोलीस प्रशासन एवढा आमच्यावर दबाव टाकला, पोलीस प्रशासन असेल, पोलीस पाटली असतील, त्याने दम न खाता आम्हाला फोनवर फोन आमच्या समाजानंतर यायला लागले. आम्ही काय केलं, आम्ही तिथं गेलो, आम्ही तिथं म्हणलं की आम्ही हा चौक काढणार नाही. मग त्याने काय केलं, डायरेक्ट म्हणले तुम्ही जर नाही काढला तर तुमच्या मुलावर आम्ही गुन्हे दाखल करू, तुम्हाला नोकऱ्या कसे लागतील बघू. आमच्यावर दबाव टाकण्यात आला. मग आम्ही विचार केला आम्हाला नोकऱ्या न लागल्या तरी चालतील, परंतु बाबासाहेबांच्या नावासाठी आम्ही तो चौक काढणार नाही, आम्ही तो निळा झेंडा काढणार नाही. त्या पलीकडे सुद्धा जाऊन त्यांनी खासदारपर्यंत फोन लावण्यात आले, एवढी त्यांची फिल्डिंग लावण्यात आलेली आहे. मग आम्ही विचार केला की आता काही झालं तरी मागे हटायचं नाही. मग त्यांनी आमच्या मुलांनी काय केले की रस्त्यावर बसले, अंगावर पेट्रोल ओतून घेतले, आम्ही जीव देऊ म्हटले, म्हणजे आमचा जीव देऊ आम्ही बाबासाहेबांच्या नावासाठी. तरी सुद्धा त्यांनी आमच्या मुलाची धरपकड केली आणि पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्यांना मारहाण करण्यात आली, जोरदार मारहाण करण्यात आली. आणि आमच्या पोराला दबावानं दोन पोराला तिथं धरण्यात आलं आणि तू दुरीला पकड, आम्ही झेंडा काढतो. त्यांना अधिकार नसताना सुद्धा त्यांनी झेंडा खाली इथं करण्यात आलेला आहे. सीसीटीव्ही कॅमेरा इथं आहे, तुम्ही चेक करा. पोलीस सुद्धा इथं आलेली होती, आम्हाला चला म्हणली. आम्ही म्हणलो झेंडा काढण्यात येत नाही, आमच्यावर केस करा, काय करायचं करा, आम्ही बाबासाहेबांच्या नावासाठी मागे हटणार नाही. परंतु
दाळिंब गावातून जो उड्डाणपूल गेलेला आहे त्या उड्डाणपुलावरती गेल्या 8 दिवसापूर्वी निळा झेंडा लावण्यात आलेला आहे आणि त्या झेंड्याच्या खाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असा एक बोर्ड लावण्यात आलेला होता आणि गेले 8 दिवस कुणीही त्या बोर्डाला किंवा त्या लावलेल्या निळ्या झेंड्याला विरोध कुणी दर्शवला नाही. परंतु अचानक कालच्या रात्रीतून त्याच बाबासाहेब आंबेडकरांचा चौक म्हणून ज्या ठिकाणी लावलेला झेंडा आणि बोर्ड आहे त्याच्या खालच्या बाजूला अहिल्यादेवी होळकर या नावाचा बोर्ड लहानशा पट्टीमध्ये लावण्यात आलेला आहे आणि त्या बोर्ड लावण्याचा एक गावातील काही जातीवादी लोकांचा एक उद्दिष्ट आहे की कुठेतरी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध झाला पाहिजे आणि अशा पद्धतीचं कृत्य कारस्थान करून त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था आणि दोन्ही समाजामध्ये तीड निर्माण करण्याचा हेतू गावातील काही लोकांच्या सांगण्यातून हा निष्पन्न होत आहे. वास्तविक पाहता मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून मला ह्या संदर्भात फोन आले की दाळिंब येथील भीमसैनिकांनी मला फोन करून सांगितले की असा प्रकार घडलेला आहे. या ठिकाणी पोलीस, मुरुम पोलीस स्टेशनचे पोलीस या ठिकाणी येऊन आम्हाला दमदाटी करत आहेत आणि निळा झेंडा काढण्यासाठी भाग पाडत आहेत. आम्ही विरोध करत असताना त्यांनी स्वतः हा निळा झेंडा काढल्याचं त्यांनी सांगितलं. ही परिस्थिती पाहण्यासाठी मी स्वतः या ठिकाणी दाळिंब गावामध्ये भेट देऊन समाज बांधवांना, भीमसैनिकांना, माता भगिनींना सर्व घटनेची माहिती विचारून चर्चा केली. तर वास्तविक पाहता हा जो झालेला प्रकार आहे हा निंदनीय आहे. कारण आज उमरगा तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये अनेक महापुरुषांचे पुतळे या ठिकाणी बसवलेले आहेत. त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची कुणी तक्रार केलेली नाही. आम्ही सुद्धा ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेबांचे असतील, शिवाजी महाराजांचे असतील, बसवेश्वरांचे असतील, त्या सर्व महापुरुषांचा आम्ही आदर करणारे कार्यकर्ते आहोत. कुठेही कुण्या पद्धतीचं तक्रार झालेली नाही. परंतु बाबासाहेबांचा निळा झेंडा लावल्यामुळं या ठिकाणी जाणीवपूर्वक या ठिकाणी एक कृत्य केलेलं आहे. या घटनेचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि पोलिसांना हा निळा झेंडा स्वतः जाऊन त्या ठिकाणी काढण्याचा कुणी अधिकार दिला हा माझा त्यांना हा ठिकाणी जाहीर सवाल आहे की वास्तविक पाहता पोलिसांनी आज नाही तर उद्या दोन्ही समाज की धनगर समाज अहिल्यादेवींना मानणार आहे, निळा झेंडा बाबासाहेबांना जो मानणारा बौद्ध समाज आहे त्यांनी लावल्या, दोन्ही समाजाची ग्रामसभा किंवा गावातल्या लोकांना शांतता बैठक घेऊन या दोन्ही समाजाच्या लोकांना, प्रमुख कार्यकर्त्यांना, महिलांना विश्वासात घेऊन जर हा प्रकार घडला असता तर तो अतिशय अभिमानास्पद असता. परंतु तसं न घडता कायदा हातात घेऊन या ठिकाणी जो घडलेला प्रकार आहे हा निंदनीय आहे. आम्हाला जो त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचा जो बोर्ड लावण्यात आलेला आहे त्या बोर्डाला देखील आमचा विरोध नाही. तर आमचं वास्तविक त्या ठिकाणी मी त्यांना समजावून आम्ही एक चर्चेचा मार्ग काढणे आणि ते दोन्ही नावांना तिथं न विरोध होता की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जर त्या उड्डाणपुलाला देण्यात आलं तर अहिल्यादेवी होळकरांचं नाव तिथल्या चौकाला देण्यात येईल किंवा बाबासाहेबाचं नाव त्या चौकाला दिलं तर अहिल्यादेवी होळकरांचं नाव त्या उड्डाणपुलाला देऊन हा प्रश्न मार्गी लावून त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. आणि जो कोणी जातीवादी मानसिकतेतून हा जो प्रकार घडवण्याचा जो कायदा गावातील कुण्या जातीवादी लोकांनी हा जो प्रयत्न केलेला आहे त्याच्या तोंडावरती फार मोठे चपराक दिल्यासारखं होईल. आणि